नमस्कार मंडळी, मी तेजस दुर्गोळे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, डायरेक्ट तुम्हाला खाडीमध्ये भेटलोय. खाडीमध्ये भेटलोय, मला रस्त्याने येता येता मला शूट करायला भेटलं नाही, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट खाडीमध्ये भेटलोय. आपल्यासोबत रिंकू आहे आणि पियुष आहे. तर आपण आता आख्या टाकायला आलोय मित्रांनो. मला काल पियुषनी फोन केलेला, काल पियुषनी फोन केला, त्याच्यामुळे मी आज इकडे आलो. बघूया आपल्याला इकडे. आपण आता नारंगीच्या खाडीमध्ये आलोय. इकडे आख्या टाकून, म्हणजे त्यांच्या पद्धतीने आख्या बोलतात, आपल्या पद्धतीने फगोल्या बोलतात किंवा आखोल्या बोलतात. तर बघूया आपण त्यांच्या पद्धतीने कसे मासे पकडतात, कसे खेकडे पकडतात, बघूया चला. मित्रांनो, पियुष तिकडे अडकला बघा, तुम्ही बघू शकता याच्या कमरे एवढा चिखल आहे मित्रांनो.
हे खरं का टाकलं? मी मस्ती नाही करत आहे.
कमरे एवढ्या चिखलामध्ये मी आलो इकडे जाऊन. आणि हे दररोज येणाऱ्यांना बघा कसे, कसं वाटतं पियुष?
आज इथे तुम्ही तिकडून आले, मी इकडून चिखल जास्त आहे, तुम्ही तिकडे कमी होतं चिखल.
तर इकडे पण केवढा चिखल आहे.
तरी पण ये बघ.
चल शान्या. मित्रांनो, हे बारीक बारीक मासे दिसतात, ते निवटे आहेत.
टाइम कडे असं काय असं तू साईड लिहू.
मित्रांनो, आपण आता इकडे आखोली टाकायला सुरुवात करतोय. रिंकू पहिले आखोली टाकायला जातोय. पहिले आखोली टाकले मित्रांनो. रिंकू थोडं साईड लाव. पहिले आखोली टाकले मित्रांनो, मग दिसत असेल ते पाणी भरल्याच्या नंतर मग चिंबोरा त्याच्यामध्ये यायला सुरुवात होते. मित्रांनो, आपण आखोले टाकायला सुरुवात केले. पहिले आखोली रिंकूने टाकले. आता सलग आपण सगळ्या आखोल्या टाकून घेणार आहेत. त्याच्यानंतर मग आपण आखोल्या संपल्या का आपण बाहेर जाऊन बसणार जरा. बाहेर जाऊन बसून मग त्याच्यानंतर परत येणार. 15 ते 20 मिनिटांनी आपण आतमध्ये येणार. थकलाय मित्रांनो. काय करतो?
काय नाही बोलतो. थकला जा.
जाम थकला मित्रांनो. बघा थकलाय माझा मित्र, झोपलाय बघा, निवांत झोप. मित्र, पाणी आपण पाणी आणलाय तो बाहेर आहे.
पाणी.
इकडे आख्या आहेत, दोनच आख्या राहिल्यात, दोनच आहेत अड्डे, तीन आख्या आहेत मित्रांनो, एकूण तीन आख्या आहेत. आणि आपण आख्यांना बेट लावलाय तो म्हणजे कोंबडीचे पाय लावल्यात मित्रांनो. आता पियुष पहिले आखी टाकतोय त्याची, बघूया काल हरवलेली तीच आखी टाकतोय मित्रांनो. अशी नीट एकदम पद्धतशीर लावून ठेवायची असते आखी, जेणेकरून चिंबोरी खालून खाऊन जाऊ नये.
नीट बघा कशी बसवले, दाखवतो मी झूम करून. बघा कशी नीट एकदम पद्धतशीर बसवले मित्रांनो, जेणेकरून चिंबोरी आखीच्या खालून जाऊन खाऊन नाही जाऊ नये त्याच्यासाठी. पियुष पहिले आखी टाकताना. मित्रांनो, आपल्या आख्या टाकून झाल्यात, म्हणजेच आखोल्या टाकून झाल्यात आणि आपण आता बाहेर जातोय. आखोल्या टाकून झाल्यात, रिंकू बाहेर गेलाय, पियुष आपला तो बघा, पियुष तिकडे आहे मित्रांनो. पियुष तुम्हाला दिसत असेल बघा कसा येतोय. पियुष पण आला. पण आता बाहेर निघूया इथून आणि नंतर जेव्हा पाणी भरेल तेव्हा मला वाटतं 15 ते 20 मिनिटानंतर आपण परत आतमध्ये फगोले उचलायला येणार आहे, म्हणजेच आख्या उचलायला येणार आहेत मित्रांनो. बाहेर आलोय, तुम्हाला बाहेरचा नजारा.
जेटवर जा, जेटवर.
इकडे सगळ्या बोटी आहेत. इकडे दोघं जण आपल्यासोबत होते ते रिंकू आणि पियुष. चला, आपण आखोले टाकून झाल्यात. रिंकू, आता आपण किती किती मिनिटानंतर आपण परत येणार?
आपण जर पाणी आला तर आपण 30 मिनिटामध्ये येऊ उचलायला, अर्धा तासात.
म्हणजे अर्ध्या तासात. अर्ध्या तासात पण येऊ शकतो मित्रांनो. आता पाणी जेवढं भरेल त्याच्यावरती आपल्याला आख्या उचलायला यायचं आहे. बघूया पुढे जाऊन आपण काय होतंय.
डोल डोलतय वाऱ्याव बाय माझी, डोल डोलतय वाऱ्यावर, डोल डोलतय.
मित्रांनो, आख्या मांडायची पण एक पद्धत असते. अशा ठिकाणी मांडायच्या का तिकडे माहिती असलं पाहिजे की तिथे चिंबोरी येणारच.
आणि नक्कीच ये ना, पण ना आलं.
आलेली पण बारकी होती चिंबोरी, त्याच्यामुळे आम्ही सोडून दिली तिला, जीवनदान दिले मित्रांनो.
नारळ पण थोडा खा गेला वाटतं वाहणार वाहणार वाहणार. शिका हटा हटा जाऊ ना तिकडे काय नाही. येऊ जाऊन द्यावरती ह्यावर बोरस नाही. आता बघ मी काय करू, त्यांना कोण जाऊ. मिल चुका है हम लोग को अभी एक पहली बोनी कर चुके हम लोग दूसरी पाली की.
हा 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 मस्त चिंबोरा भेटला मित्रांनो. काय साईज आहे.
गेलती कुर्ली.
हा गेलेली मित्रांनो, गेलेली, परत आणले त्यांनी.
गेलेली.
मस्त साईज आहे मित्रांनो ही पण. हा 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 भरलेला आहे चिंबोरा रे.
भरलेला खा.
चावल मित्रांनो, भरलेला चिंबोरा काढलाय बघा. मित्रांनो जोडपा आले, जोडपा आले मित्रांनो.
तुला काय मला भेटेल गाणी सोडली म्हणून. हा अरे आहे मोठा पण आहे.
काहीच मोठी मोठी कुर्ली आहे.
कुर्ली पण धरली. सांगितलं ना हार रसास.
साईज बघा मित्रांनो, खतरनाक साईज आहे मित्रांनो.
हा रसास सांगितलं.
हा काढ दे रिंकू. मित्रांनो साईज बघा, काय साईज आहे, इतनी खुशी.
इतनी खुशी.
खरंच मित्रांनो चिंबोरा काढायला खूप मेहनत लागते.
तुझं सांगितलं हा रसास आका बेकार आहे.
कोणता
यो चपट्या चपट्या असं.
रिंकू खुश आहे मित्रांनो. मोठी मोठी चिंबोरी भेटले.
मोठी कुर्ली भेटली.
कुर्ली.
कुर्ली कुर्ली.
सगळ्यांकडे बोलण्याची पद्धत वेगवेगळी असते रे. कुर्ली बोलतात, कोण खेकडा बोलतात, तर कोण चिंबोरी बोलतात.
टटवायला असेल तो करून गेला कडं.
ही बघ आली मोठी, एकच आहे ना?
लाल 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 लाल.
मस्त मस्त मित्रांनो, प्रत्येक फगोलीमध्ये आपल्याला म्हणजे प्रत्येक आखीमध्ये आपल्याला भेटते. लाल चिंबोरा मित्रांनो, भरलेला चिंबोरा असेल. नीट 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 गेली बघ का तुला घेतला मी आड्यात.
नॉलेज आहे, नॉलेज.
नॉलेज
नॉलेज नाही, सॉरी, एक्सपिरियन्स, एक्सपिरियन्स आहे, एक्सपिरियन्स.
एक्सपिरियन्स नाही रे, एक्सपिरियन्स मी येईल असलो.
एक्सपिरियन्स.
मस्त चिंबोरा भेटल्यात मित्रांनो. मला वाटते
जिंदगी गेली.
जिंदगी गेली याची. <laughs> अजून 16 वर्षाचा 17 वर्षाचा ना जिंदगी गेली याची. हा मित्रांनो बघा कशी मालवले. 7 चिंबोऱ्या भेटल्यात मित्रांनो, 7. बघूया अजून काय भेटते, कसं काय भेटते ते बघू. 2 चिंबोऱ्या मोठ्या भेटल्यात मित्रांनो. ही पहिलीच भेटली ती पण मोठी साईज आहे, आणि जी आत्ता भेटली ती पण मोठी साईज आहे मित्रांनो. अशी साईज भेटली ना का जरा पकडायला पण मजा येते ना रिंकू.
हो नको.
याला बांधायला लागत.
त्या बांधायची पद्धत पण सगळ्यांकडे वेगवेगळी असते ना.
तशी पण बांधतो.
मग तशी बांध एकदा.
पुढे चाकू
चाकू.
अशी.
हा
हा, ही आपली पद्धत.
बरं, त्यांना दे, त्यांना दे,
आम्ही अशा बांधतो.
त्यांना दे.
किती वाढले ते आता त्याची करू नको.
हे बस आहे.
वेगळा वेगळा बांधतो.
हा.
आमच्या इकडे पोरगा वेगळा बांधतो.
त्यांना अडकव मित्र बस.
ए बाई, इकडे बसा. घे. पटायला मग पिलो चल, यामुळे बस यामुळे.
हे घे.
काय करायला लागलं
नल्ल्या चला दोरण तुटी फौज.
बरं आहे, टेक म्हणे आयलं एक तरी आयलं टेक म्हणे. हा ते बरं लागतं.
काय बांधलेलं बघ. तसं ना पियुष.
अरे आता मला शिकवणार तू. अरे.
मित्रांनो आपल्या आता चौथी फेरी आहे. पाणी आता रिटर्नला चाललंय, त्याच्यामुळे आपण पटापट चाललोय. आपण जे आणलेले 11 चिंबोऱ्या भेटलेल्या आपल्याला, 11 चिंबोऱ्या भेटलेल्या, आपण 11 चिंबोऱ्या बांधून घेतल्यात आणि आपण पुढे चाललो आता. चला आता आख्या उचलत घेतल्यात मित्रांनो. पाणी जात आले त्याच्यामुळे आख्या उचलत घेतल्यात आपण.
हे बघा.
चला मित्रांनो, परतीचा प्रवास पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला. चला
ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अग मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अग मारतीन.
तर मित्रांनो, आपला ब्लॉग आता इथे संपवतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.